Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सध्या बी एस सी नर्सिंगचा कॅप राऊंड टू सुरू आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो, B S C nursing cap round टूसाठी जी चॉईस फिलिंगची प्रोसेस आहे ती आजपासून म्हणजेच एकोणीस आठ दोन हजार पंचवीस ते एकवीस आठ दोन हजार पंचवीसपर्यंत सुरू आहे. परंतु अनेक विद्यार्थ्यांना चॉईस फिल करते वेळेस ज्या काही अडचणी येत आहेत त्या संदर्भाने आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. सी ई टी सेलची जी वेबसाईट आहे ती अद्याप पूर्णपणे अपडेट झालेली नाही. ज्याही वेळेस आपण चॉईस फिलिंगसाठी ऑफिशियल वेबसाईटवर लॉग इन करून विद्यार्थ्याचं अकाउंट ओपन करतो व चॉईस फिलिंगच्या विंडोमध्ये आल्यानंतर आपण या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, चेक इलिजिबिलिटी या ऑप्शनवर क्लिक केले असता अशा प्रकारे जो काही डुप्लिकेट एंट्री एरर आहे तो विद्यार्थ्यांना दाखवण्यात येत आहे. अनेक विद्यार्थ्यांना अशा प्रकारे प्रॉब्लेम येत आहे, त्यामुळे अनेक विद्यार्थ्यांचं चॉईस फिल होत नाही. चॉईस फिलिंगसाठी आपल्याला एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत वेळ आहे. I hope C E T सेलमार्फत हा जो काही इश्यू होत आहे तो लवकरात लवकर सॉल्व्ह केला जाईल व जेही विद्यार्थी राऊंड टूसाठी पात्र आहेत असे विद्यार्थी लवकरात लवकर चॉईस फिल करू शकतात. हा इश्यू सॉल्व्ह झाल्यानंतर मी तुम्हाला आपल्या यूट्यूब व्हिडिओमार्फत तसेच फ्री व्हॉट्सअप ग्रुपवर अपडेट करेल. चॉईस फिलिंगसाठी आपल्याला एकवीस ऑगस्टपर्यंत वेळ आहे, तर आजची रात्र विद्यार्थ्यांनी वेट करा व ज्याही विद्यार्थ्यांना अशा प्रकारे एरर येत आहे त्या विद्यार्थ्यांनी उद्या चॉईस फिलिंगसाठी प्रयत्न करावेत.